का व? कोणी दिसून नाही राहिलं बिचारे बाहेर? हा, कुठे गेले वा समद्या इथल्या बाया? कुठे गेल्या? अन का व, हे गंगा, गंगा कुठे गेली? गंगा दिसून नाही राहिली. असं गंगा झाली वाटते सुनीत गुंग. <laughs> सुनीत गुंग झाली गंगा, गंगा. हा, म्हणून तर बाहेर नाही येऊन राहिली.
सगळंच होत असतात सुरजला, सुनीत गुंग सगळंच होत असतात. कोण नाही होत सुनीत गुंग? हा, सांग ना मला तू, कोण नाही होत सुनीत गुंग? अन का व सुरजला, तू सून तर आलीच नाही वा. मला वाटते जवळपास 2 वर्ष झाले असतील का व, तू सून आलीच नाही.
हा, हा, काही आली नाही ती रंभा. जाऊ दे ना तिकडे, कोण बसते नांदी लागत तिच्या. हा, लय हिडे असते तिची. आता मुंबईत गेली तर लयच हे करून राहिली. उई उली हाफ पॅन्टावर काय हाफ पॅन्ट घालते आणि काय मटकते आणि मला नाही आवडत बाई ते. तू काही म्हण, माझ्या गावात आली की सारखी राहायचं.
असं काय आता, आता बाई ते मुंबई आहे सुरजला, त्या मुंबई तसेच कपडे घालतात. हं, गावात घालीन ना साडी, गावात घालीन तर समजते तेवढं तिले, गावात साडी घालायला लागते म्हणून. मग काय त्या का बोलावत नाहीस का तू सुनीले? अहो, बोलावून घे, असं नको करू, जे घालीन ते घालीन, पण बोलावून घे त्या सुनीले.
नाही हो. <laughs> आता येईन ना, येईन आता, येईन. आता आली की तिला म्हटलं चांगली 1-1.5 महिने सुट्टी टाकून यायचं म्हटलं, घाई घाई नको येऊ म्हटलं, येईन आता.
अरे बाप रे, मीटिंग बैठी गई यहाँ पे, सुरजला भी है, शांता भी है.
आ जाओ तुम भी, शोभा भाभी, आ जाओ, आ जाओ, आ जाओ इधर, आ जाओ शोभा भाई, आ जाओ.
अच्छी मीटिंग बैठी है यहाँ पे तो. हो गया क्या खाना वाना सब हो गया क्या?
हाँ शोभा भाभी, खाना वाना हो गया हमारा. तुमने खाया कि नहीं खाना? बहू ने बनाया कि नहीं खाना तुम्हारे?
अरे हाँ, आज तो खिचड़ी बनाई थी, मसाले की खिचड़ी. वो क्या हो गया सुरजला, वो जो दोपहर में ज़्यादा खाना खा लिया था मैंने, सब्जी अच्छी बनी थी तो ज़्यादा खाना खा लिया. तो मैंने बोला था उसको कि बेटा तू खिचड़ी बना ले, तो उसने खिचड़ी बना ली, तो खा ली, खा ली. और तुम देखे और वो बैठे हुए सब आया, तो फिर आई मैं.
अच्छा, अच्छा. <laughs> तो कभी कभी खिचड़ी भी खा लेनी चाहिए शोभा भाभी. अच्छा है, खा लिया तो खिचड़ी बनी तो बहू को भी आराम मिल जाता, और तुमको भी तुम्हारे पेट को आराम मिल जाता. हाँ, हिसाब बराबर.
बैठो ना बाई, शोभा बाई, बैठो ना. हाँ, काहून असे खडे राहिले? बसून जा खाली. अरे क्या बैठे बैठे, दिवसभर तर बसूनच राहा लागते. म्हटलं चला पाय मोकळे करून या, म्हणून आली बाहेर. आता नाही बसत मी खाली, आता उभीच राहतो.
बाप्पा, झाले का हो जेवण? मस्त बसल्या हो तुम्ही बाया बाहेर. मस्त लागते हो हवा बाहेर, थंडीगार हवा लागते.
हा, ये हो मंगला, ये ना, ये ना, बस ना मस्त बाहेर. पाय ना कशी थंडी थंडी गार हवा आहे मस्त. निसर्गाची हवा अलगच राहते बाई, मग काय अलगच राहते निसर्गाची हवा. ते काय व पंख्याची आणि कूलरची, हे घेऊन पाय कशी थंडी गार हवा वाटते मस्त. आणि का व, ती ननद दिसूच नाही राहिली बिचारी. ती ननद आहे की नाही व घरी?
आहे ना, मग नाही तर काय, आहे घरीच आहे, कुठे जाईन व?
असं तेच म्हटलं, दिसली नाही म्हटलं 2 दिवस झाले बाहेर गंगू. आणि का व, ते नवीन जोडप्याले काय शेगावला नेलं नाही का हो दर्शनाले? कुठे झालं नाही का दर्शनाले? ती ननद तर म्हणे तुळजापूरला जाऊ म्हणे, काय तुळजापूरचं काही नाव नाही काढलं होती तर?
काय माहीत बाई, आपल्याला काही माहिती द्यायचं, पण मला असं वाटते उद्या चालले बाई शेगावले. हो, उद्या चालले शेगावले. जसं अक्का म्हणत होत्या की शेगावले पाठवतो म्हणे उद्या. मग मला वाटते दोघालेच पाठवतात वाटते ते. ते काही जात नाही कोणी. मग तुळजापूरचं कॅन्सल झालं. कसं ते नाही म्हणत ते, भाऊ नाही म्हणत. मग याचे बाबा जसं नाही म्हणत, तू आता पेरण्या पाण्याचे दिवस आहेत, तर गर्दी असते मग यावेळेस, तर मग तुळजापूरला अजून कधी जाऊ म्हणत, तिची ते शेगावला पाठवून दे म्हणत, असं म्हणत बाई. मग आता काय माहिती, ते माहीत बापा.
असं काय? हो, बरोबर आहे ना, खरंच आता पेरण्या पाण्याचे दिवस आहे बिचारे, कुठे व शेगावला पाठवलं चालते ना व. मग नाही तर काय माहिती, आपल्या विदर्भाचं पंढरपूर आहे ना शेगाव. हां, चालते ना शेगावला पाठवलं तर. तुळजापूरला मग नंतर जाता येते कधी.
हो, मग तसंच आहे ते. मग शेगावला चालले ते बहुतेक, म्हणजे शेगावला चालले, मला पक्क माहीत नाही बाई. का हो? मग काही त्यासाठी घरगिर पाहिले की नाही होती या मंगला? काय ननाच्या घरी राहायचा विचार आहे ते या? बाप्पा, काही बोलता का तू विसर्जला बाई? ननाच्या घरी काले कुटके मोडू मी? नाही माय बाई, घर पाहिलं ना माझ्यासाठी पाहिलं घर, तेनच पाहिलं गंगूबाईनं. आता उद्या तर शेगावला चालली समजा इसून, तर परवा दिवशी नेतो म्हटलं सामान, सत्यनारायण करून टाकीन आणि घेऊन जाईन सामान.
अच्छा हो गया मंगला, अच्छा हो गया. ज़्यादा देर किसी के यहाँ ठहरना अच्छा नहीं, किसी की आँख में आ जाता. अच्छा हो गया तूने घर देख लिया. कैसा, कौन सा घर देख लिया तूने? अच्छा है क्या? यानी म्हणजे किराया वगैरह, किराया कितना है उसका?
हा, मला काही माहित नाही बाई ते भाडं गिडं किती आहे तर. तसं बी आम्ही कुठे बुवा जास्त दिवस राहणार आहे. आम्ही आता बांधूच ना चांगला प्लाट घेऊन बांधू मस्त. म्हटलं माय वावर 35 लाखाला गेलं म्हटलं, 35 लाख, 35. मग 35 लाखाला वावर गेलं माया. आणि तसंही म्हटलं पहिले म्हटलं आमच्या लय पैसे होते म्हटलं, काही कमी नाही आहे की म्हणे, काही कमी नाही आहे म्हणे. आणि माझ्या बापाच्या घरी बी लय श्रीमंताची पोरगी आम्ही, आणि कोणती आहे का, आता कशाचीच कमी नाही आहे म्हणे, पैशाची काहीच कमी नाही आहे. आता कसं आहे बाई, गाव उठलं आणि धंदा होता आमचा त्या गावात, तर मग आता त्या याची बहीण राहते या गावात, तर म्हटलं मग तसं बरं आहे आता सोयरा पडी पडी नाही सुखा दुखाले. तर पैशाचं काही नाही, पैशाचं काही नाही, मी तर सातके विकत घेतो, लय पैसा आहे माझ्यापाशी. आता 35 लाख, 35 लाख कायले म्हणतात? स्वप्नात तरी पाहिले का 35 लाख तुम्ही कोण? मग तुम्ही तिघीची घरी इकडे दारी इकडे 35 लाख रुपये येत नाहीत, एवढं माझ्या 35 लाखाचं वावरच होतं.
अच्छा, तो तुम्हारा खेत 35 लाख में गया है, तो अच्छा भाव हो गया फिर तुम्हारे खेत को तो। तो हमारा नहीं गया इतना, हमको तो ज़्यादा से ज़्यादा 10-12 लाख मिलेंगे, तो ज़्यादा नहीं गया हमारा. तुम्हारा कैसे का इतना महंग गया, मेरे को समझ में नहीं आ रहा. तो मेरे लड़के को बोलना पड़ेगा आपकी, इनका कैसे महंग गया ना हमारा कैसे का सस्ता गया. बहुत महंग गया तुम्हारा 35 लाख.
आमचं वावर किती चांगलं होतं, आमचं वावर किती मस्त होतं. बाप्पा बाप्पा, मी सांगतो ना, सरकार फायद्यात ठरीन. मग मग इथं काय सरकार फायद्यात ठरीन म्हटलं शोभाबाई. हां, मग वावर घेऊन आमचं, हां, वावर असं काळेश्वर वावर होतं म्हटलं माया, सोनं पिकी सोनं. 35 लाखानं आणलं, कमी आली तिची.
असं का मंगला, मग तर काहीच काहीच कमी नाही माहिती तुला मग तर चांगला आहे. मग तो मग धंदा पाणी टाकून द्या बाई, मग तेवढे मोठे पैसे आले तर. सायकलचा धंदा होता म्हणतो त्या मनोहर भाऊचा, ते या गावात टाकून द्या मग धंदा तो सायकलचाच.
हो, मग नाही तर काय, आता शोरूम उघडतो म्हटलं आम्ही सायकलचं. आता कोण हात काढत बशीन, पंक्चर काढत बशीन सायकलचे. आता एवढे मोठे पैसे आले ना, आता शोरूम खोलतो म्हटलं. आता आता गावात नाही खुलत, आता आता शहरात खोलतो बाई. हो, शहरात खोलतो आता. घर लागलं तर गावात राहू देऊ, पण शोरूम सायकलचं आता याच्यात खोलू. आता लय पैशावाला झालो ना पैसे शांताबाई आम्ही, नाही तर काय, किती पैशावाला झालो आम्ही आता. आता 35 लाख म्हटल्यानंतर आम्ही लखपती झालो ना, लखपती. आता आता आमचं म्हणजे राहणं बिणं सगळं आता मोठ्या मोठ्या माणसाच्या ह्याच्यात, उठणं बसणं मोठ्या माणसाचं झालं आमचं आता. आता घरी थोडं राहिलो बाई आम्ही. असं असं मंगला, मग काहीच कमी नाही होत तुले, हा? मंगला व मंगला, तुझ्यासाठी बांधला व तुझ्या नवऱ्यानं बंगला, हा मंगला.
कुठे गेली होई मंगला? हा, 10 वाजले रात्रीचे, कुठे हिंडून राहिली ही रात्रीनं? सांग बाई, सांगून जात नाही बाई, काय बाई आहे खरं. आता इतक्या आता कुठे जाऊ मी इले पायाले? आता अनोळखी गाव हे, इले माहित आहे का काही? हा, इले माहित आहे काय काही या गावातलं? नाही बाई, ते इरीपाशी आता सांग बाई, ते इरीपाशी भेवाय म्हणतात बाई. आता माहित नाही का मागो काय झालं रे शांताबाई तू? मग एवढी मोठी शांताबाई, एवढी उच्ची पुरी जाडीजोडी बाई, नाही उच्ची पुरी नाही आहे म्हणा ते, पण जाडीजोडी आहे ना. हा, एवढी मोठी बाई माय बाई, तिले माय बाई कशी भेलती माय बाई ती. म्हणे पांढरी साडी घालून बाईच आहे म्हणे माय बाई योक. आता माय म्हणे मंगली कुठे हिंडू राहिली काय बाई राहते ना माय बाई, काही सुत नाही बाई या बाईले खरं ना, सांगून जात नाही बिचारी माऊली. सांग बाई, हा या डोक्याला टेन्शन आहे या मंगलाचं हो.
आई, आई, काय झालं आई? का बरं उभं राहिला तुम्ही बाहेर?
हा, अव काही नाही हो बाई, हे मंगला मामी, मंगला मामी जायला माहिती कोण्या किती वेळची जायला येतं. आता सांग, रात्री 10 वाजले बिचारी. तो मनोरी झोपला आणि पिंटही झोपला, पण ह्या बाईचा पत्ताच नाही माहिती अजून. आता कुठे गेली आणि काय गेली माय बाई? आता म्हटलं गेले पाहायला जा आपण, तर आपण इकून जाऊ आणि ते अजून कुकून येईन म्हणून दारात उभी राहून वाट पाहू माय बाई तिची. परत सांगून गेली नाही ना, सांगून नाही गेली नाही. जेवली, हात धुतला आणि पळाली बिचारी. आता कुठे गेली काय माहीत, तिची वाट पाहून राहिली. तू झोपलीच नाही का अजून? नाही झोप ना. आणि काय पाण्याची बाटली किटली भरून ना बाई, थंड पाण्याची ताण लागते की नाही मग? हा, पाण्याची बॉटल भरून देते रूममध्ये. आणि दूध पेली हो बाई. हा, दूध आहे ना आपल्या घरी, पिणं. एक गिलास तू दे, एक गिलास त्याला दे. त्याला तर सवय दूध प्यायची. मंगेशले दोघंही प्या.
नाही आई, मला दूध वगैरे नाही आवडत. नाही, दूध नाही पित मी. त्यांना दिलं मी, पण मी नाही पित.
अ नाही व, पिणं आहे ना आपल्या घरी. नसल्याची गोष्ट अलग आहे बाई व. आता गाय जणलेला आहे, घे पिऊन. आहे ना ते नशिबान आहे बाई व. पे जाय, पे, आवडते. त्यात ते काय म्हणतात माझे चॉकलेट पावडर, ते योगेश टाकते नाही बाई, तेवढा मोठा झाला तरी चॉकलेट पावडर काय म्हणतात तर ते टाकतात. मग तुला नशीन आवडतं, पण पेत जाय दूध ना प्रिया, चांगला आहे दूध पिणं, पे जाय. आता आम्हाला काय माहिती म्हणा, आम्ही काही पेत नाही. ते सासरे खातात बाई जेवणासंग, पण मी तर खाते नाही, पेते नाही. मग आहे ना, नाहीतरी वाया जाते की नाही जाते.
बरं आई, मी घेते मग नंतर घेते मग मी. अन झोपून जा ना आई तुम्ही, येतात ना मामी, एवढं कशाला टेन्शन घेता? मामी का लहान आहेत का, येतात बरोबर.
अहो नाही व, पाहतो म्हटलं तिची वाडी नसते अशी कुठे बायाजी बोलत अशीन. आणि का हो प्रिया, तू हे साडी घालून झोपतं का आता? अहो काही ड्रेस गिस घालून घे ना गरमीचा, साडी झोप लागते होती एवढ्या गरमीच्या. हा, ड्रेस घालून घे मग. ड्रेस नाही आणले का तुझ्या संग?
नाही आई, मी ड्रेस नाही आणले. म्हटलं इकडे आवडते नाही आवडत कोणाला, म्हणून मग आई म्हणे नाही साड्याच घेऊन जा, साड्याच आणल्या मी. ड्रेस डबल गेली की मग तुम्ही म्हणसाल तर आणेल मग मी. तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर ड्रेस घालण्याचा.
नाही हो, आता प्रॉब्लेम काय आहे पाय, आता कसं आहे, घरातल्या घरात घालत जाय बाई. आता गावात ठेवतात ना वा आपल्या गावात, बाहेर नको घालू, पण घरातल्या घरात घालत जाय. आणि मग गाऊन आणू का तुले? हा, म्हणशील तर आणतो मग गाऊन. आपल्या गावातच दुकान आहे, मग घेऊन मी गाऊन तुला सकवून दोन. घालते गाऊन तू आवडते का गाऊन तुला घालायला?
नाही, म्हणजे मी अजून तर काही गाऊन घातली नाही कधी, पण आता नाही राहू द्या ना आई, मग कशाला, मग मी आता आईकडे गेली की ड्रेसेस घेऊन येईल ना माझे.
बरं पाहिजे मग ते म्हणा ना, नाही तर मग दोन दोन घेऊन येतो मी तुला आता. बरं आहेत मग. हा कसे रात्री घालायले साडीवर झोपल्यापेक्षा. आणि पाय जाऊन झोप मग आता. असं कोण लवकर उठजो आणि लवकर लवकर भरभर करजो. आता तुळजापूरला जायचं तर आपलं कॅन्सल झालं बाई, ते सासरे नाही म्हणतात, नंतर जाऊ म्हणतात कधी. आता दर्शनाला कुलस्वामिनीच्या अभिषेक करणं, ओटी भरणं, साडी चोळी नेसवणं, तर म्हटलं मग इथे शेगावला तरी जाऊन या. हां सकाळून मग तो आणि तू जाय मग मोटरसायकलवर आणि शेगावला दर्शन घेऊन या गजानन बाबाचं.
आई, आम्ही दोघंच का? का बरं, सर्वजण चला ना. बाबा, दादा, तुम्ही, मामा, मामी, ते पिंटू दादा, हां सर्वजण चला ना.
आता नाही <laughs> पिंटू दादा काय म्हण लागते हो त्याला, पिंट्याले किती लहान आहे तो. पिंटू पिंटू म्हटलं चालते, लागते त्या देर नात्यानं, पण पिंट्यात म्हणत जाय दादा इथं नको म्हणत जाऊ उलसाकता आहे फतर. नाही तुम्ही दोघंच जा ना माय, आता आम्हाला काय नेतावं. आता पेरणी पाण्याचे दिवस आहे, तर सासऱ्याचा अजून जीवार येते, मग दोघंच जा तुम्ही. आणि हा पाय मग उभे उभे त्या आईच्या घरी चालली जायचं. आणि तू गेलीच नाही ना त्या आईच्या घरी? त्या आईला म्हटलं होतं मी की तुळजापूरला जाऊ तेव्हा आम्ही येऊ म्हटलं बाई सगळेजण, पण आता जाऊ दे. आता मग शेगावला चालली गेली, तिकडे लागतेच की त्या आईचं गाव, तर मग चालली जाऊ उभ्या उभ्या. हा रातभर म्हटलं तर राहायचं मग.
नाही आई, तुम्ही सर्वजण चला सोबत, मी एकटी नाही जात. काय होते, सकाळी जायचं संध्याकाळी वापस यायचं, मला एकटीला काही कम्फर्टेबल नाही वाटत. नाही आई, तुम्ही सर्वजण चला ना प्लीज, सर्व मजा येते ना मस्त.
पाय कशी आहेत <laughs> अहो प्रिया, लोकांच्या सुना एकटे एकटं जायला पाहतात दैव, आणि तू अशी आहे की सासऱ्याला न्यायला पाहिजे. बरं त्या सासऱ्याला विचारून सांगतो मग मी सकाळून. बरं आता मग नाही सांगत मी अजून, मग ते तर हो नाही काय आहे काय नाही, तर मग सकाळी त्याला विचारून सांगतो बाई. नाही तर मग तुम्ही दोघं जा मग ते जर नाही म्हटलं तर. आणि फारच फार मामीला घेऊन जाय मामी, मंगला मामीला मग. हां पण माया काही मी नक्की नाही सांगत.
नाही आई, नक्कीच करा तुमचं. बाबा पण येतील आणि योगेश दादा पण, सर्वच जण जाऊ आपण. मी तर म्हणते आई, शांता काकूला पण घ्या, खरंच घ्या त्यांना, शांता काकूला घ्या, सर्वांना घ्या, आपल्या विठ्ठलातल्या बायांना, बबिता काकूला घ्या, सर्वांना घ्या, किती मजा येते नाही.
ओ my <laughs> शांताबाईले बरं पाहिन बाई मग सकाळून विचारून. आता रात झाली विचारले, आता काय बरोबर नाही वाटत फोन लावून झोपली येशील ते. आणि पाय मग सकाळी सकाळून उठीन मी पटकन तिला फोन लावून विचारीन मग चालतं का. आणि माय नक्की नाही अजून तिला काय म्हणू. बरं जाऊन झोप बाई मग आता, सकाळी लवकर उठा लागते. मी पाहतो माहिती मंगलीची वाट कधी येते काय माहिती, ते काय कुठे हिंडू राहिली काय माहित नाही गाव.
हो आई, बरं ठीक आहे, मग सकाळी उठते मी, लवकर उठते आणि पटापट आवरते मग. आणि आई मग टिफिन वगैरे घ्यावं लागतील का? पण आई तिथेच तर जेवण मिळते मंदिरात, मग ते जेवण करू आपण.
अहो नाही हो माय बाई, प्रसाद घ्या लागते गजानन बाबाचा, मग नाही तर काय आपण प्रसाद घेऊ बाई गजानन बाबाचा, डबे गिबे नको घेऊ, मस्त मस्त दर्शन करू मस्त प्रसाद घेऊ मग.
हो आई, चालते ना मग, चालते, ठीक आहे मग.